वामांगी नंदिनी जनकाची, वामांगी नंदिनी, वामांगी नंदिनी, वाम.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच Kokancho Raider.
नमस्कार, Kokancha Raider YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी जात आहे तो म्हणजे कामेवीर येथील विठ्ठल रखुमाई जत्रोत्सवाला. आणि हे एक प्रसिद्ध देवस्थान आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी अनेक नेमये, आडेली, झाराप, उमरस अशा अनेक गावातून या जत्रेला गर्दी असते. तर आज आपण त्या ठिकाणी जाणार आहोत आणि संपूर्ण व्हिडिओ या Kokancha Raider YouTube चॅनलमार्फत पाहायला मिळणार आहे. तर जर अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.
फायनली राजू, मी आणि इकडे आम्ही आता कामेवीरच्या जत्रेत गेलेलो. बघूया आता कामेवीरची जत्रा कशी भरलेली आहे आणि जास्त गाडी दिसतात, फोर व्हीलर जास्त दिसतात, कारण थंडी भरपूर आहे.
दरवर्षापेक्षा जास्त दिसता.
चला तर आता थेट आपण आता कामेवीरच्या जत्रेत जाऊया.
पाऊस येतलो या म्हटलं पाऊस येईल.
कडा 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 शब्द करोनी लख लखता ही सौदामिनी, लख लखता ही सौदामिनी. जाता जाता तजी हे नेत्र त्रिकोणी, जाता तजी हे नेत्र त्रिकोणी. जनहित जग हे, जनहित जग हे व्याकुळ झाले, जनहित जग हे व्याकुळ झाले. नभमेघाने आक्रमिले, नभमेघाने आक्रमिले.
हा.
सुनायके बासरी बजाय कना, बासरी बजाय काना, मुरली सुनायके. हर हर सब करत जात, हर हर सब करत जात, हर हर सब करत जात, हर हर सब करत जात. गागर चिर भरत जात, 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 गागर चिर भरत जात. नीर नार भरण चली, नीर नार भरण चली. सुधना रही शरीर की, रही शरीर की, सुधना रही, सुधना रही शरीर की, सुधना रही शरीर की. आज श्याम मोहनी बासरी बजाय के, आज श्याम मोहनी बासरी बजाय के, आज श्याम मोहनी बासरी बजाय के.
मृदुंग गर्जती माझ्या विठ्ठलाची, हो माझ्या विठ्ठलाची, हो माझ्या विठ्ठलाची कीर्ती. काळ मृदुंग गर्जती, काळ मृदुंग गर्जती, काळ मृदुंग गर्जती, काळ मृदुंग गर्जती माझ्या विठ्ठलाची, हो माझ्या विठ्ठलाची, हो माझ्या विठ्ठलाची कीर्ती. वैजयंती माळा गळा, वैजयंती माळा, कानी कुंडले शोभती हो, कानी कुंडले शोभती माझ्या विठ्ठलाची, हो माझ्या विठ्ठलाची, हो माझ्या विठ्ठलाची कीर्ती. येतील जेवा वारकरी हो, येतील जेवा, येतील जेवा, येतील जेवा वारकरी. धुमधुमते पंढरी आ, धुमधुमते पंढरी माझ्या विठ्ठलाची, हो माझ्या विठ्ठलाची, हो माझ्या विठ्ठलाची. देहभावाने, देहभावाने गुणगाती, देहभावाने गुणगाती, नामा करीतो आरती हो, नामा करीतो, नामा करीतो आरती माझ्या विठ्ठलाची, हो माझ्या विठ्ठलाची, हो माझ्या विठ्ठलाची कीर्ती. काळ मृदुंग गर्जती हो, काळ मृदुंग गर्जती, काळ मृदुंग गर्जती, काळ मृदुंग गर्जती माझ्या विठ्ठलाची, हो माझ्या विठ्ठलाची, हो माझ्या विठ्ठलाची कीर्ती.
लक्ष्मी कौस्तुभ पारिजात सुरा धन्वंतरी चंद्रमा काव कामदा सुरेश्वर गजपती ब्रह्माची वांगना अश्वत्थमकौ विषौ हरिजनौ शङ्को मृदं जाम्बुदे स्नानेन चतुर्दश तुला पुंडली.
तारी मजाता रखुमाईचा कांता, तारी मजाता रखुमाईचा कांता, पंढरीचा नाथा माय बापा, पंढरीचा नाथा माय बापा, माय बापा, माय बापा, माय बापा, माय बापा, तारी मजाता रखुमाईचा कांता, तारी मजाता रखुमाईचा कांता, तारी मजाता रखुमाईचा कांता, अनाथांचा नाथ, अनाथांचा नाथ, सनकादिक मुनी बोलताती, सनकादिक मुनी, सनकादिक मुनी, सनकादिक मुनी बोलताती, तारी मजाता रखुमाईचा कांता, तारी मजाता रखुमाईचा कांता, तारी मजाता रखुमाईचा कांता.
या कुंदेन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डिता या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती. बोला पुंडलिक.
चिंताचे चरणी दुःख होते, चेतना पाठवी ते रंगा जननायका गजमुखा.
तो त्यांचो हा.
हे गिरांचा करता आदि नमो तुझ गजानना थया, आदि नमो तुझ गजानना थया, पार्वती नंदन गजानना थया, पार्वती नंदन मूषक वाहन गजानना थया, मूषक वाहन मोरेश्वर पुत्र गजानना थया, मोरेश्वर पुत्र आदि नमो तुझ गजानना थया, आदि नमो तुझ गजानना थया.
भात.
हे देवा तुझा द्वारा पुढे पुरवते गडगडा, संकट निवारी देवा तारणहारी, संकट निवारी देवा तारणहार. हे गिरांचा करता.
मोरया ओरिया आणि मोरया मोरया असं म्हणतो.
ओ मोरया मोरया हे गणपती नावासमोर झालं. ओरिया ओरिया याचा भावार्थ हो.
एक दुःखमय सागरात बुडत चाललेला आहे.
याला करण्याला उपाय.
असताना टाळी वाजवावी, मुखाने या गजाननाचं नामस्मरण करावं.
विघ्नविनाशक मंगलमूर्ती मोरया रे, मोरया रे बाबा मोरया रे, विघ्नविनाशक मंगलमूर्ती मोरया.
एक मार्गस्थ ब्राह्मण आहे.
ओ इथे आण्याचं प्रयोजन.
आज आहे गावची यात्रा, संत सभापा पुष्कळ भरलेली आहे.
हो हो, गर्दी झालेली आहे.
निमित्तानं बार्शेकर दशावतार नाट्यमंडळ यांचं आराधना ठरले गणपती गजानन यांचं आगमन इथं झालेलं आहे.
हा हो हा हा, शाबास.
म्हटलं पूजा करावी, मिळेल ती दक्षिणा घ्या.
हा म्हणजे दक्षिणेसाठी इकडे आला.
पूजनाच्या हेतून आगमन केलं आणि पुनश्च मार्गस्थ झालो.
अरे वा.
चार अधिक चार बरोबर
ओ भटकीवाला, हा भेट त्याची देव.
हे तरीचा अंक.
आत्ताच मी साडेबारा वाजता घरी आलेलो आहे. नाटक पण लवकर सुरू झालं, कारण यंदा थंडी थोडीशी, थंडीची जी तीव्रता आहे ती वाढलेली आहे. येथील विठ्ठल रखुमाई जत्रोत्सव दरवर्षीप्रमाणे यंदाही संपन्न झाला. आपण पालखी सोहळा आणि त्याच व्हिडिओ केलेला आहे, फटाक्यांची आतषबाजी आणि संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. झारापचा पहिला यूट्यूबर Kokancha Raider YouTube channel subscribe केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि असेच नवनवीन कोकणातील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहत असाल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.